ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. टेम्पोमध्ये नऊ बैलांना कत्तल करण्याच्या उद्देशाने गोवंडी मुंबई येथे नेत असताना मिळून आल्याप्रकरणी आरोपी मोहम्मद जिलानी राजौल मुस्तफा शहा याच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. व्हॉलेंटियर ध्यान फाउंडेशनचे प्रतीक ननावरे हे प्राण्यांची अवैध वाहतूक व कत्तलीबाबत माहिती मिळाल्यास पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार देतात. अकरा मार्च रोजी दोनच्या सुमारास त्यांना गुप्त बातमीदारामार्फत टाटा कंपनीचा टेम्पो क्रमांक एम एच शून्य चार के व्ही सत्तावन्न चाळीसमधून गोवंश जातीचे जनावरे भरली असून ती अलिबाग येथून कत्तलीकरता गोवंडी मुंबई येथे कत्तलखान्यात जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी पनवेल शहर पोलिसांना माहिती दिली. यावेळी अलिबाग येथून पनवेलकडे जाणाऱ्या पळस्पे पोलीस चौकीच्या रस्त्यावर असलेल्या जय मल्हार हॉटेलजवळ ते थांबले. टाटा कंपनीचा टेम्पो क्रमांक एम एच शून्य चार के व्ही सत्तावन्न चाळीस हा अलिबाग रोडने पनवेलकडे येत होता. त्याला पोलिसांच्या मदतीने त्यांनी थांबवले. टेम्पोची तपासणी केली असता त्यात नऊ गोवंश जातीचे बैल आढळून आले. त्यानंतर बैलांना दोर कापून बंधमुक्त करण्यात आले. आरोपी मोहम्मद जिलानी राजौल मुस्तफा शहा वय सव्वीस, राहणार बेंगनवाडी, गोवंडी, मुंबई याच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.